पहिल्यांदा मराठी पोरगी ऑन कोल्हापुरी पोरगी मध्ये तुझं स्वागत आहे खूप मनापासून.
Thank you.
आणि आणि काय म्हणतात, मूर्ती लहान पण कीर्ती महान असणारी, फायर फ्लॉवर नाही पण फायर असणारी, आणि काय अँकर, वक्त्या, कवयित्री, एवढ्याशा अंगात नेमकं काय काय ठासून भरलेस, कुठं मावलेस एवढं?
तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, प्रेरणा, मार्गदर्शन.
हे एवढं जड मला पचत नाही गे, त्यामुळे हलकं हलकं बोल. ते जड खाऊन खाऊनच एवढे डोले चालू आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा खूप स्वागत आहे तुझं मराठी पोरगी आणि कोल्हापुरी पोरगी. अर्थात टॅग मिळालेला आहे मराठी पोरगीचा या कोल्हापुरी पोरगीकडून. आणि महिला दिनानिमित्त एक म्हणजे छोटस काहीतरी नवं करावं म्हणून माझ्या कॉन्टॅक्ट मधल्या ज्या मराठी पोरगी आहेत, ज्या सतत काहीतरी करत असतात, धडपडत असतात, अशांना मी माझ्या एक छोट्याशा प्लॅटफॉर्मवर मोठ्या माणसांना इन्व्हाइट करते, त्यातला तुम्ही आहात. <laughs>
मनापासून धन्यवाद एवढा मान सन्मान दिल्याबद्दल.
धन्यवाद आणि आभार तेवढं म्हणू नकोस, ते सुजित पावड्याचं सगळं आठवायला लागले मला. ठीक आहे, मी तुला ना एक दहा प्रश्न विचारेन, छोटे असतील. एकदा पुष्पा पाटील, ज्यांनी काय ज्या नावाचा चित्रपट फार गाजला, पण आमच्या आयुष्यात ती खुद्द व्यक्तीच गाजवती अखंड आयुष्य, अशी पुष्पा पाटील. माझा पहिला प्रश्न असा आहे तुला, तुझ्या नावाचा अभिमान तुला नेमका कधी वाटला? पुष्पा चित्रपट आल्यानंतर की तुझं नाव आई वडिलांनी ठेवल्यानंतर?
माझं नाव आई वडिलांनी ठेवल्यानंतर अर्थातच, कारण आधी मी आले मग पुष्पा चित्रपट आला, त्यामुळे आधी मी गाजलीये मग चित्रपट.
क्या बात आहे. मग ते चित्रपट बघितल्यानंतर तुझं लय डिमांड वाढलं असेल ना?
हा, तो पार्ट ऑफ the मनोरंजन आहे. डिमांड थोडं वाढलं पण आधीपासून आपल्याला डिमांड आहे, काय विषय नाही.
हो, क्या बात आहे. तुझा पाय फार दुखत असतील ना ग,
का?
उंच टाचेचं चप्पल घालून घालून?
अरे आपल्या कामाची उंची इतकी आहे की ते दुखणं विसरून जाते मी.
हे आवडलं मला. म्हणजे तुझा आणि माझा सेम प्रॉब्लेम आहे उंचीचा. आणि म्हणजे मला एक मनातलं दुःख तुझ्याशी शेअर करायचंय, जे समदुःखी फार चांगल्या प्रकारे शेअर करू शकतात. नाही, मला खरंच लय वाईट वाटतं की पुढे उंचीवरती बोलल्यानंतर, आणि मी मला कुणी असं बोललं की मी लगेच नर्वस होऊन जातोय. तुझ्या बाबतीत पण असं खूप वेळा घडलं असेल, मग त्यावेळेला तुझी काय रिएक्शन असते?
हा, असं खूप वेळा घडतं जेव्हा बोलायला वगैरे आपण बाहेर जातो तेव्हा बोलतात.
एखादा एखादा किस्सा काय घडलाय का उंचीवरून तुला फार असं ट्रोल केलंय आणि त्याच्यावर मात केली?
हा, झालं होतं. ओके, एका ठिकाणी व्याख्यानासाठी गेले होते, कॉलेजचंच व्याख्यान होतं, त्यामुळे हक्काचं व्यासपीठ होतं. पण तिथं बोलायला गेल्यानंतर बाहेरून आलेल्या काही लोकांनी बोलले की तुझी उंची इतकी कमी आहे, तू वाटतच नाहीस की कॉलेजची युवती असशील. तर तेव्हा मी त्यांना असं उत्तर दिलं होतं की माझ्या कामाची उंची इतकी आहे की तेव्हा माझ्या शरीराची उंची लपून जाते, त्यामुळे मी काम इतकं चांगलं करते किंवा बोलते इतकं चांगलं की माझ्या कामाची उंची उंच आहे, त्यामुळे माझ्या शरीराची उंची दिसत नाही. त्यांना ते फार आवडलेलं आणि तेव्हापासून बऱ्यापैकी कॉलेजमध्ये असं कोण म्हणत नाही.
There you are. मला तुझ्याकडे बघितल्यानंतर असं फार भारी वाटतं, अरे आहे आपल्या सोबत कोणीतरी.
हो
नाही, आपण आहे ना हे उंचीचा टॅग खरंच काढून टाकूयात. लोकांना कळलं पाहिजे उंचीवर काय नसतंय.
हो, काय काही नसतं, आपल्या कामावर, बोलण्यावर, असण्यावर असतं, दिसण्यावर काहीच नसतं.
खरंय. क्या बात, क्या बात, आवडलं बरं का उत्तर आहे. दुसरा प्रश्न, तुझ्या आयुष्यातील सुपर वुमन कोण आहे?
माझी आई आणि मी,
वा, स्वतःवर स्वतःवर फार प्रेम आहे का ग तुझं?
पहिला आई आणि नंतर मी. असायलाच पाहिजे. स्वतःवर प्रेम केलं तर दुसऱ्यांवर करायला राहू आपण.
हो, लव गुरु. तिसरा प्रश्न, तुला आता ह्या क्षणाला कुणाला thank you आणि कुणाला सॉरी म्हणावं असं वाटतंय ह्या क्षणाला?
जसं तू बोललीस स्वतःवर प्रेम खूप आहे, तर स्वतःलाच thank you याच्यासाठी की आपलं हे शरीर आहे किंवा आपण आहे म्हणून आपलं नाव गाजतंय, म्हणजे आपलं असणं महत्वाचं असतंय. आणि सॉरी याच्यासाठी की काही गोष्टी आयुष्यात अशा घडून जातात की ज्या काळामध्ये आपण स्वतःला सावरू शकत नाही आणि मनाला आपल्या दुखवतोय किंवा काही गोष्टीमध्ये आपण नर्वस होऊन जातोय, म्हणजे दुसऱ्यांचा विचार करून स्वतः नर्वस होतोय. म्हणजे आपण स्वतःला सॉरी म्हणलं पाहिजे because of की आपण दुसऱ्यांचं ऐकून स्वतःला दुःख देण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे स्वतःच्या आयुष्यात जगलं पाहिजे, खुश राहिलं पाहिजे आणि स्वतः जिवंत राहिलं पाहिजे दुसऱ्यांच्यात राहण्यापेक्षा.
स्वतः जिवंत राहिलं पाहिजे. खूप भारी टॅगलाईन मिळाली मला पुढच्या पोस्टसाठी, कॅप्शन, आणि खाली आता लिहिणार आहे मी पुष्पा पाटील. आता पुढचा प्रश्न असा आहे की ह्या क्षणाला तुला राग व्यक्त करायचा आहे, तर मग तुला शिव्या आता कुणाला द्याव्याशा वाटतात? शिव्या
शिव्या द्यायच्या असतील तर हक्काच्या व्यक्तीला आपण देतो.
शिव्या बाहेर पडतात ना,
नाही, स्वतःला देण्यापेक्षा मला असं वाटतं की त्या त्या सिच्युएशन नुसार आपल्याला राग कशाबद्दल आणि कोणामुळे आलाय त्याला शिव्या दिल्या पाहिजेत आपण, तर आपला राग कुठेतरी निघून जाईल. स्वतःलाच किती शिव्या द्यायच्या, स्वतः प्रेम करायचं, शिव्या नाही द्यायच्या.
म्हणजे स्वतःवर प्रेम करायचं आणि इतरांना शिव्या द्यायच्या.
इतरांना नाही, ज्याची चूक असते त्याला अर्थातच, मग आपली असेल तर आपल्याला सुद्धा.
मुळात आपल्या सगळ्या सर्कलमध्ये तू एक स्पष्ट वक्ती, परखड बोलणारी म्हणून प्रसिद्ध आहेसच. जे काय असेल ते तोंडावर, पोटात नाही.
येस येस
जे पोटात ते ओटात.
येस बरोबर.
कधी
आणि ते राहिलं पाहिजे. जेवढं आपण स्पष्ट राहू तेवढं आपलं व्यक्तिमत्व पारदर्शक बनत जातं. मग लोकांना आवड
नाही, ह्या तुझ्या पद्धतीमुळे जे पोटात ते ओठात यामुळं असं कधी झालंय काय की अरे असं नको वागायला पाहिजे होते किंवा या गोष्टीमुळे काही तोटा किंवा काय?
तोटा म्हणण्यापेक्षा तोटा नाही, त्याला तोटा म्हणता येणार नाही, पण एक गोष्ट अशी घडते की जेव्हा आपण स्पष्ट बोलतो तेव्हा सगळ्यांना जाणवतं की अरे स्पष्ट वक्तेपणा हिच्याकडे आहे, तर मग कुठेही म्हणजे आपल्यावर राग करेल किंवा आपल्याला काहीतरी फटकन बोलेल. या गोष्टीमुळे काय होतं, तीच लोक पुढे जाऊन दुसऱ्यांना असं सांगतात की ती फार अशी स्पष्ट बोलते, त्यामुळे तिच्यापासून जपून राहा. कुठेतरी अशी धास्ती निर्माण करतात माझ्याबद्दल, जे की करायला नाही पाहिजे असं मला वाटतं.
ते म्हणजे हे बरोबर आहे. सुन के फ्लॉवर फायर फायर
घाबरण्याइतकी नाहीये. हा.
म्हणजे ते त्या पुष्पापेक्षा ह्या पुष्पाला बरोबर रिलेट होते.
येस येस बरोबर.
तुला असं नाही का वाटलं तो डायलॉग माझ्याकडनंच तयार झाला, म्हणजे माझ्यामुळेच निर्मिती झाली त्या डायलॉगची?
विचारतात ना सगळे.
मला जाऊन सांगितलं पाहिजे इथे आहे ते निर्मिती, खऱ्या अर्थात इथे आहे ती.
हा,
पुढचा प्रश्न, सध्या आपण सगळे लाईक, शेअर, कमेंट याच्यामध्ये फार गुंतलेलो असतो, तर मग तू स्वतःतली कोणती गोष्ट स्वतः लाईक करते आणि इतरांनी तुझ्यातली कोणती गोष्ट लाईक करावी अशी वाटते?
मी तर स्वतःमध्ये मला जास्त आवडणारी गोष्ट आणि मी लाईक करते ती म्हणजे माझं बोलणं. मला खूप आवडतं माझा आवाज, या दोन गोष्टी. आणि मला वाटते दुसऱ्यांनी माझ्या जे चांगलं आहे ते लाईक करावं, जे चांगलं नाहीये ते डिसलाईक करावं, आणि जे आवडतंय ते एक्सेप्ट पण करावं, आणि जे आवडत नाही ते कमेंट करून मला सांगावं की काय आवडत नाही, असं मला वाटतंय. <laughs>
आता नक्की आहे, जे ऐकतील ते खरंच कमेंट करतील काय आवडतं काय नाही आवडत.
हो.
आणि भारी आहे, आवाजावर, स्वतःच्या आवाजावर प्रत्येक वक्त्याचं प्रेम असलं पाहिजे, नाहीतर एरवी बरेच जण आपल्या आवाजाला नाही, आपल्या नाही माझ्या आवाजाला फार नावं ठेवतात. मी सुद्धा तुझ्याकडनं ही लाईक करेन तुझी ही गोष्ट.
नाही नाही. <laughs>
पुढचा प्रश्न, आयुष्यात अशी कोणती गोष्ट घडली आहे ती सांग की ज्या गोष्टीमुळे तू कानाला खडा लावलास, की बाबा हा कानाला खडा गोष्ट नाही मी करणार इथून पुढे, अशी कोणती गोष्ट आहे कानाला खडा?
कानाला खडा. ओके. अशा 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 दोन तीन गोष्टी घडलेल्या आहेत, पण त्यातली एक महत्वाची गोष्ट मला वाटतेय ती सांगावीशी, ती म्हणजे अशी की आपण ना लाईफमध्ये काही लोकांना फार जवळचे मित्र किंवा मैत्रीण मानतो, हा, आणि त्यांच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करतो, पण आपल्याला काही वेळानं कळतं की हे आपले नाहीत तर आतले आहेत, आणि हीच गोष्ट ते कुठेतरी तिराईत म्हणजे किंवा तिसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतात, मग कुठेतरी आपल्या विश्वासाला तडा जातो. तर तेव्हापासून माझ्या कानाला असा खडा लागलेला आहे की मित्र असो किंवा ओळखीची व्यक्ती असो, आपली किती आहे हे आधी जाणून घ्यायचं आणि मगच त्याच्यामध्ये गुंतायचं. त्यामुळे मला असं वाटतंय की एखाद्या एखाद्या व्यक्तीबद्दल आपण व्यक्तीकडे एखादी गोष्ट आपण जर शेअर करत असू तर ती शेअर करत असताना तो त्या विश्वासाचा आहे किंवा मग त्या पात्रतेचा आहे का हे बघितलं पाहिजे.
क्या बात.
हे माझ्या अनुभवावरून आहे, ज्याचा त्याचा अनुभव वेगळा असू शकतो.
म्हणजे आपण नाही, नाही. बऱ्याच जणांना असे कॉमन अनुभव येतात, म्हणजे आपण एखाद्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतोय, पण कधी कधी काय विश्वास सुद्धा आंधळा नसावा, तो डोळस असावा.
हा, येस, बरोबर, अगदीच.
ठीक आहे. माझा पुढचा प्रश्न असा आहे, तुला मी काही शब्द सांगेन आणि ते तुला डेडिकेट करायचे तुझ्या आयुष्यातल्या लोकांना. पहिला शब्द आहे म्हणजे आता फॉर एक्झाम्पल जर काय आता सांगू, ओळख म्हटलं तर मी सांगेन वक्तृत्व माझ्या अँगलनं, तर तसं काहीतरी शब्द सांगेन तर तुला डेडिकेट करायचंय.
बर.
पहिला शब्द आहे साथीदार.
साथीदार. ओके, साथीदार माझे आई बाबा.
दुसरा प्रश्न आहे बेस्ट फ्रेंड.
बेस्ट फ्रेंड मी स्वतः.
अरे वा, फारच स्वतःवर प्रेम आहे. <laughs> एकदा स्वतःलाच I love you म्हणते माझ्यासमोर.
I love you Pushpa.
पुढचा प्रश्न जीव.
जीव भाऊ, माझा भाऊ.
क्या बात आहे. परवाच दिवशी वाढदिवस सुद्धा झाला, माझ्याकडून सुद्धा हॅपी बर्थडे सांग त्याला नक्की.
धन्यवाद. हो.
शेवटचा प्रश्न आहे माझा असा तुला की रॅपिड फायर क्वेश्चन. पहिला प्रश्न असा आहे, दोन पैकी एक चूज करायचं तुला, अँकरिंग की स्पीच?
बर. अँकरिंग की स्पीच, तशा दोन्ही एका ह्याच्याच गोष्टी आहेत, पण अँकरिंग
आता सध्या तो बिझनेस सुरू आहे ना म्हणून.
असं नाहीये, पण अँकरिंगनी फार ओळख दिली, त्यामुळे अँकरिंग.
<laughs> दुसरा प्रश्न, बघा विचार करून उत्तर दे, मान की धन?
मान की धन? हा, ओके ओके, कळलं. मान की धन, अर्थातच मान सन्मान.
ओ, धन नको.
अर्थातच धन मिळत जातं, मान मिळतो तसा.
बघा हा हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुझे जे संयोजक असतील ते
हो हो हो. जर मान असेल, सन्मान असेल तर पैसा कसाही मिळतो, पण फक्त पैसा असून जर मानपान नसेल तर काहीच उपयोग नाही त्या पैशाचा.
क्या बात आहे. आणि आता शेवटचा रॅपिड फायर मधला प्रश्न आहे, फार गुगली टाकणार आहे, पण बघा ह्या प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर कदाचित दुसरं जे असेल ते नाराज होऊ शकेल. प्रश्न असा आहे रॅपिड फायर मधला, तिसरा प्रश्न, तेजस्विनी पाटील की तेजस्विनी पांचाळ?
अरे अर्थातच तेजस्विनी पाटील. तेजस्विनी पांचाळ हक्काची मैत्रीण आहे आणि <laughs> ही रक्ताची बहीण आहे. आणि मैत्रीमध्ये सगळं चालतं, मैत्रीमध्ये सगळं चालतं, त्यामुळे तिला हक्काने काही सांगता येतं.
वा, म्हणजे
त्याच्या नात्यामध्ये थोडंसं कसं असतं, थोडं भांडण वाद हे ते असतात, पण हक्काच्या मैत्रीमध्ये सगळं चालून जातं. आणि ते पांचाळ सोबत सगळं चालतं.
समजून घेतले मी तुला.
पण गुरुमैत्रिणी माझी, तुला भेटवेन कधीतरी, तुलाही आवडेल ती.
हो ठीक आहे, नक्की भेटो. मला सुद्धा तिला भेटण्याची फार इच्छा झाली आहे.
नक्की.
शेवटचा प्रश्न आहे. मी एक ना, आपल्याला शाळेत असताना नव्हतं का आपल्याला एक अर्धवट कथा देतात आणि ती आपल्याला पूर्ण करायची असते, तर मी तुझ्या समोर असा एक प्रसंग उभा करते आणि तो प्रसंग तुला पूर्ण करायचा आहे. प्रसंग मी ऐक, एका तू पहाडावर गेलीस आणि पहाडावर फार सुंदर राजमहल आहे.
ओके.
राजमहाल पाहताच क्षणी तुला असं मोहून आलंय, फार आनंद झालाय, कारण तुला जसा हवा होता राजमहाल तसाच तो समोर अगदी डिक्टो आहे. तू प्रवेश केलायस राजमहालात, तिथल्या एका तुला आवडलेल्या खोलीत गेलीयस आणि त्या खोलीतल्या आरशासमोर जाऊन उभं राहिलीस.
हम्म.
आता पुढे प्रसंग कर.
ओके, राजमहल आरशासमोर मी जाऊन उभी राहिलीये.
आणि आरशात तूच दिसतेस.
ओके, तर हा आरशामध्ये मी स्वतःला बघेन आणि राजमहल मोठा आहे, अगदी माझ्या स्वप्नवत असा राजमहल आहे, त्याच्यामध्ये तो आरसा आहे आणि तिथे मी आहे. अर्थातच माझं प्रतिबिंब तिथं दिसत असणार आहे. तर मला असं वाटतंय की त्या राजमहलचा जेवढा पण देखावा किंवा देखणेपण आहे त्याच्यापेक्षा एक देखणी व्यक्ती तिथं आहे, ती म्हणजे मी असणार आहे आणि मी त्या आरशात दिसत असेल कदाचित. आणि त्यामुळे मला असं कुठेतरी वाटतंय की त्या राजमहाला आणखी जरा शोभा येईल because of की माझं अस्तित्व तिथं आहे.
एकंदरीत ना ह्या सगळ्या तुझ्याशी बोलल्यानंतर एक जाणवलं की फार म्हणजे फार स्वतःवर प्रेम करणारी तू व्यक्ती आहेस आणि खूप आवडलं हे.
हो, आणि असायला पाहिजे.
आणि या एकंदरीत ह्या सगळ्या आपल्या बोलण्यावरून तू मगाशी म्हटलीस की माझी कोणती गोष्ट तुम्ही लाईक करता, तर ह्या एकंदरीत त्याच्यावरनं मला तुझी ही गोष्ट फार आवडली की स्वतःसाठी जिवंत राहा, स्वतःवर भरपूर प्रेम करा.
हो, आणि सगळ्यांनी केलं पाहिजे, कारण स्वतःपेक्षा धनवान पण आपणच असतो, शूर पण आपणच असतो, प्रत्येक परिस्थितीवर मात करण्यासाठी सुद्धा आपणच असतो.
भारी वाटलं.
आपलं स्वत्व असेल तर सगळं आहे, स्वत्व नसेल तर काहीच नाही. त्यामुळे स्वतःसाठी असणं महत्वाचं आहे.
स्वत्व असेल तर अस्तित्व असेल आपलं.
येस येस <laughs> मजा वाटली.
छान वाटलं तुझ्या फ्रँकली बोलून, मस्त वाटलं, भारी उत्तरं दिलीस आणि पुढं खूप भारी म्हणजे तुझे असे मोठे मोठे पॉडकास्ट व्हावेत मोठमोठ्या व्यक्तींकडून.
हो हो.
आणि खरंच तुझी जी उत्तरं असतात ना ती इतरांसाठी प्रेरणादायी असतात. आणि अशीच बोलत राहा, बहरत राहा फुलासारखी, नाव पुष्पा आहे फुलासारखी बहरत राहा. आणि उंची नाही एवढीच राहा, पण कर्तृत्वाची उंची अजून वाढत जाव तुझी. या तुला शुभेच्छा.
तुमच्या सगळ्यांची साथ असेल तर सगळं होईल. आणि मला पण खूप मजा आली, मस्त वाटलं. तुझाही उपक्रम असाच चालू राहू दे, तुला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपल्या हक्काची मैत्री अशीच राहील.
आणि पुन्हा एकदा तुला, तुझ्या बहिणीला, तुझ्या मम्मीला, तुझ्या कॉन्टॅक्ट मधल्या सगळ्यांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुला सुद्धा सर्वांनाच महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.